आज या ठिकाणी गुरुकुल केसरी या प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित केलेल्या निकाली कुस्तीच्या जंगी मैदानाची सांगता होत असताना मनस्वी आनंद या गोष्टीचा होतोय. कोणत्याही प्रकारची बाधा किंवा व्यत्यय न येता सलग 7-8 तास सुरू असलेली ही स्पर्धेची सांगता या ठिकाणी झालेली आहे. आणि दुसरा योगायोग असा की ज्या शाळेच्या नावाने ही स्पर्धा आपण सुरू केलेली आहे त्या गुरुकुल केसरी स्पर्धेची शेवटची कुस्ती आणि मानाची गदा अशा मल्लाने मिळवलेली आहे. जो मल्ल या विद्यालयातील इयत्ता 10वीच्या पहिल्या बॅचचा आणि तरंगवाडी गावचा सुपुत्र आहे. याचा मनस्वी आनंद हा फक्त मलाच नव्हे तर आमच्या गावातील सर्व तमाम गोकुळी तरंगवाडीतील तमाम सर्व ग्रामस्थांना झालेला आहे. आणि या मैदानामध्ये हे मैदान यशस्वी होण्यासाठी हस्ते प्रहस्ते ज्या ज्या व्यक्तींनी मदत केली त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर कुस्तीचं समालोचन ज्या सर्व मान्यवर मंडळींनी केलं त्यामध्ये आमचे ठवरे सर असतील, जोळ सर असतील, धोत्रे सर असतील आणि दिवसे सर असतात. त्याचबरोबर ज्या मंडळींनी अतिशय उत्कृष्टपणे पंच म्हणून कामकाज पाहिलं, कोणत्याही प्रकारचा निर्णयाचा गालबोट या ठिकाणी लागणार नाही याची काळजी घेतली त्या सर्व पंच कमिटीचं, त्याचबरोबर आर्थिक व्यवहार ज्यांनी अतिशय चोखपणे पाहिला ते आमचे मित्र अशोक अभंग असतील, जयरामजी हेगडे असतील आणि सावकारजी चितळकर असतील. त्याचबरोबर या मैदानाला शोभा ज्यांनी खऱ्या अर्थाने दिली, 10:30 वाजले तरी अन्नाचा आणि पाण्याचा विचार न करता कुस्तीवरती प्रेम करणाऱ्या तमाम कुस्ती शौकीनांनी या मैदानाची शिस्त अबाधित राखली. अशा सर्व कुस्ती शौकीन प्रेक्षकांचा देखील मी या निमित्ताने आभार मानतो. पुत्र हो आईचा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी फडके झेंडा, या विचारधारेनुसार बिरदेव तरंगे यांच्या पोटी हे जे रत्न जन्माला आलेलं आहे, या रत्नाला फक्त महाराष्ट्र केसरीच्या महाराष्ट्र चॅम्पियन पुरतं न ठेवता येणाऱ्या काळात हे राष्ट्रकुल आणि आंतरराष्ट्रीय दर्जावर कसं जाईल ही इच्छा आणि मनीषा मनामध्ये बाळगून येणाऱ्या काळामध्ये आम्ही दोन गावातील कुस्ती शौकीन काम करू. आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर या ठिकाणी कुस्ती मैदान सुरू असताना अमेरिकेपर्यंत याचं ब्रॉडकास्टिंग आणि प्रक्षेपण करण्याचं काम ज्या टीव्ही चॅनलनी, ज्या युट्यूब चॅनलनी केलं त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी तुमची सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.